नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन कथेला सुरुवात करत आहोत. कथेचं नाव आहे प्रीतबंध, भाग 1. Doctor Abhijit, please come in ICU, there is an emergency. सकाळी 8च्या राऊंडवर असताना अभिजितला कॉल आला तसे सोबत असलेल्या ज्युनियर डॉक्टरांवर पुढचे पेशंट सोपवून त्याने ICUकडे धाव घेतली. Sir, patient number 4 is not responding. आत्ताच 15 मिनिटांपूर्वी ठीक होता ना, असा कसा रिस्पॉन्ड करत नाही आहे? मॉनिटर रिडिंग चेक करत अभिजित म्हणाला. हे चॅम्प, काय झालंय? ICUच्या बेडवर असलेल्या एका 25 वर्षाच्या तरुणाशी एकतर्फी संवाद साधत अभिजितने नर्सला पटापट औषध बदलण्याचे आदेश दिले. 2 इंजेक्शन्स, सलाईनमधून बदललेले अँटीबायोटिक्स काम करायला लागली आणि काही क्षणापूर्वी प्रतिसाद न देणाऱ्या त्या तरुणाच्या मॉनिटरवरचा बीप बीप आवाज परत सुरू झाला. Thank God sir, मी तर घाबरलेच होते. आत्ता कुठे माझा श्वास नॉर्मल झालाय. You are great. नर्सने एक सुस्कारा टाकला तसे त्याने मंद स्मित केले. सिस्टर, आपण असे पॅनिक होऊन कसे चालणार ना? आपल्यावर विश्वास ठेवून दूरदूरवरची लोकं या हॉस्पिटलमध्ये येतात, तेव्हा इथल्या प्रत्येक पेशंटसाठी आपल्याला 100 नाही तर 200% देताच यायला हवे. आता दर 15 मिनिटांनी मला अपडेट्स देत राहा, ओके? ICUमधून बाहेर पडताना तो म्हणाला. डॉक्टर, तुम्ही आमच्या लेकरासाठी अगदी देवासारखे धावून आलात. तुमचे उपकार आम्ही कधीच विसरणार नाही. ICUच्या बाहेर उभे असलेले पेशंटचे वडील अभिजित पुढे हात जोडून उभे होते. अहो काका, हे माझे कामच आहे. माझे हो कसले उपकार मानतात? उपकार मानायचेच असतील तर त्या परमेश्वराचे माना. शेवटी करता करविता तोच आहे. त्यांचे हात हातात घेत अभिजित म्हणाला. होय हो, परमेश्वरच आहेत आणि सध्या तुमच्याच रूपात तो आम्हाला भेटलाय. तुमच्यामुळेच आमच्या एकुलता एक मुलाला जीवनदान लाभले. त्यांचे अश्रू वाहत होते. त्यांच्या खांद्यावर विश्वासाचा हात ठेवून ओठांवर एक गोड हास्य लिहून तो पुढे निघाला.
डॉक्टर अभिजित पाटील, वय वर्ष 32, 3 वर्षांपूर्वी सिन्हाज मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये रुजू झालेला आणि आता एक यशस्वी हृदयरोग तज्ज्ञ म्हणून नावारूपाने उदयास येत असलेला हा तरुण डॉक्टर. पेशंटवर जीव टाकणारा, योग्य उपचार झालेच पाहिजेत म्हणून नडून बसणारा हा डॉक्टर सगळ्या पेशंटचा लाडका नसेल तरच नवल. मागील 3-4 वर्षात द सिन्हाजमध्ये नव्या डॉक्टरांची एक फळी रुजू झाली. त्यापैकी बऱ्यापैकी हात बसल्यावर कित्येक जण आपल्या वैयक्तिक प्रॅक्टिससाठी हॉस्पिटल सोडून गेले. मात्र एक त्रिकूट अजूनही इथेच काम करत होते. इथले पेशंट त्यांच्यासाठी सर्व काही होते आणि पेशंटसाठी हे डॉक्टर्स म्हणजे त्यांचे दैवत. त्या त्रिकुटापैकीच एक म्हणजे अभिजित. गोरावर्ण, धारदार नाक, मृदुभाषी. त्याच्या नुसत्या बोलण्यानेच पेशंट अर्धा बरा होऊन जात असे. आताही त्याच्याशी बोलून ICUमध्ये असणाऱ्या पेशंटच्या वडिलांना किती धीर आला होता. त्यांच्याशी बोलून समोर जात असताना अचानक त्याचा श्वास दाटून आल्यासारखे वाटायला लागले. छातीवर हात ठेवून तोंडाने एक दीर्घ श्वास घेत स्वतःला सावरत असताना त्याच्या कानावर एक आदेशवजा आवाज आला. Doctor Abhijit, come inside. चेहऱ्यावर अचानक जमा झालेला घाम टिपत त्याने बाजूला पाहिले. डॉक्टर रामसिन्हा केबिनवरच्या नेमप्लेटकडे लक्ष जाताच त्याने डोक्याला हात लावला. खुद्द सिन्हा सर त्याला आत बोलावत होते. सॉरी सर, ते. काहीही बोलू नकोस, इथे रिलॅक्सपणे बस. हे घे, पाणी पी. त्याचे बोलणे मध्येच थांबवत त्यांनी त्याला आत ओढले. Thank you sir. शर्टची collar button ढिली करत तो म्हणाला. अभि, काय चाललंय तुझं? माझं अजिबात ऐकणार नसशील तर नाईलाजाने मला तुझ्या घरी सगळं कळवावे लागेल. सर, त्याच्या आवाजात कंप होता. डिअर डॉक्टर, don't वरी. अजूनपर्यंत मी नाही सांगितले, पण तू ती वेळ येऊ देऊ नकोस. कालच मी तुला काही दिवस ब्रेक घे असे सांगितले होते आणि तरीही तू आज ऑन ड्युटी आहेस. आणि हे काय, स्वतःचा चेहरा आरशात बघतोस की नाही?
ही दाढीची वाढलेली खुंटे, डोळ्याखाली काळी काळी वर्तुळे हे तुझ्या व्यक्तिमत्वाला सूट होत नाही अभि. मी तुला स्ट्रिक्टली वॉर्न करतोय की तू हे लक्ष दिले नाहीस तर मी सक्तीची रजा देऊन तुला घरी बसवेन. बोलताना त्यांचा आवाज भारावला होता. सर प्लीज असं काही करू नका. इथे येतो म्हणून तेवढाच जीव रमतो तरी. नाहीतर या आयुष्याचं मी काय केलं असतं? त्याच्या डोळ्यात पाणी जमा झाले. अभि. Sir please. तू नेहमी असाच मोडता घालतोस. अभि, विसरू नकोस की तू माझा एक आवडता विद्यार्थी आणि आता आवडता डॉक्टर आहेस. I don't want to lose you young man. त्याच्या खांद्यावर दोन्ही हात ठेवत ते म्हणाले. बरं ते जाऊ दे, Where is Doctor Rashi? कंठापर्यंत आलेला उमाळा बाजूला सारत त्यांनी लगेच दुसऱ्या विषयात हात घातला. तिची 12ची शिफ्ट आहे, सो यायची आहे ती अजून. ओठांवर हसू आणत तो उत्तरला. And what about Satya? खुर्चीवर बसत डॉक्टर सिन्हा म्हणाले. त्याची 10ची शिफ्ट, तेव्हा तो काही वेळाने येईलच. बरं, तू थोडा वेळ आराम कर आणि नंतर तुझे पेशंट बघ. सरांनी आदेश सोडला. नो सर, आता मी एकदम बरा आहे. जनरल वॉर्डमध्ये एक राऊंड मारून येतो. माझ्या पेशंट्सला नजरेआड करून मला चालणार नाही. तो उठून उभा राहिला. Sir, thank you very much. केबिनबाहेर जाता जाता अचानक मागे वळून त्याने डॉक्टर सिन्हांना एक मिठी मारली. I am always with you dear. तू मात्र हे विसरू नकोस की या हॉस्पिटलला तुझी गरज आहे. तेव्हा काळजी घे. त्याच्या पाठीवर थाप देत ते म्हणाले. सत्या! झोपेत बरळत राशीने हात बाजूला टाकला आणि तिचे डोळे उघडले. बाजूला सत्या नाहीये हे बघून तिचा चेहरा उतरला. खडूस डॉक्टर, मला न उठवता तू गेलास देखील. बेडवर पहुडल्या पहुडल्या अंगाला आळोखे फिळोखे देत ती म्हणाली आणि मग स्वतःच खुदकन हसली. आजवर त्याने तिला स्वतःहून कधीही उठवले नव्हतेच, मग आज तरी कसे उठवेल?
तिने स्वतःच्या डोक्यावर हात मारला आणि डोळे मिटून परत कूस बदलली. अचानक पहाटेची गोड आठवण आठवून तिच्या अंगावर हलकेच मोरपीस फिरू लागले. क्रमशः. कोण आहे हा सत्या? काय होती ती आठवण? आणि अभिला काय झाले? या दोघांचे काही नाते आहे काय? पहिल्या भागात किती प्रश्न, उत्तरांची शृंखला प्रत्येक भागात तुम्हाला ऐकायला मिळेल. तुम्ही तेवढे ऐकत राहा. नव्या कथेची नवी सुरुवात कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. श्रोते हो, पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.